Audio Jungle. Audio Jungle.
गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमेना गोकुळात पावा, गौडतो डोळा डोळा बाई डावा, गौडतो डोळा डोळा बाई डावा. नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. आज बहुजन सुरों का मसीहा या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रामधून अनेक कलाकार सहभागी होत आहेत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही भारतीय कलाकारांना आव्हान करण्यात येतं की तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातील असाल त्या ठिकाणी येऊन आम्ही हा कार्यक्रम घेऊ. जसं की तुम्ही आजपर्यंत या कार्यक्रमावरती भरभरून प्रेम केलं आहे, तसंच करत राहा आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. नमस्कार, बहुजन सुरों का मसीहा या कार्यक्रमामध्ये आरोही हिला आपण आमंत्रित केलं आहे, तर आपण तिच्याशी चर्चा करूया. तुझे आई बाबा काय करतात आणि तुला बहीण भाऊ किती आहेत?
माझे बाबा अ, ऑफिसमध्ये कामाला आहेत आणि अ, माझी मम्मी अ, हा पेटी शिकते आणि हाऊसवाईफ आहे.
तुला बहीण किती आहे, भाऊ किती आहे?
दोन बहिणी आहेत.
दोन. बरं, तू आबा अभंग म्हणते की गवळण म्हणते?
दोन्ही पण
मग आता काय म्हणणार आहेस तू? अभंग म्हणती?
हां.
हो, ठीक आहे, घे अभंग.
ज्ञानाचा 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 सा ज्ञानाचा ज्ञानाचा ज्ञानाचा
ज्ञानाचा ज्ञानाचा ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा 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 सागर,
सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर,
ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर.
जावे म्हणून यावे, स्वबा माझ्या पोटायावे, स्वबा माझ्या पोटायावे. ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर. ऐसे करी गा माझ्या भावा, ऐसे करी गा माझ्या भावा, सख्या माझ्या ज्ञानदेवा, सख्या माझ्या ज्ञानदेवा, ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर. जावे ओवाळ आ, जावे ओवाळ, जन्मजन्मी दासी चरणी, जन्मजन्मी दासी चरणी. ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर.
आणि ते किती वर्षापासून तुझ्या सोबत आहे आणि तिचं नाव काय आहे?
माझी माझी शाळेतली मैत्रीण आहे अन्वी जंगम.
हं.
आम्ही सहा वर्षापासून मैत्री आहे आमची.
हो का? बरं, आता तू अभंग म्हणते की गवळण?
गवळण.
हो, घे.
राधा राधा करी बासरी, कृष्णासाठी झाले बावरी. राधा राधा करे बासरी, कृष्णासाठी झाले बावरी.
राधा राधा करे बासरी, कृष्णासाठी झाले बावरी. राधा राधा करे बासरी, कृष्णासाठी झाले बावरी.
घागर घेऊन पाणी अशी जाता, अन रस्त्यावरी कान्हा उभा होता. घागर घेऊन पाणी अशी जाता, अन रस्त्यावरी कान्हा उभा होता. किती करशील रे मस्करी, किती करशील रे मस्करी, कृष्णासाठी झाले बावरी.
राधा राधा करे बासरी, कृष्णासाठी झाले बावरी. राधा राधा करे बासरी, कृष्णासाठी झाले बावरी.
भेट तुझी रे युगायुगांची, साथ the less तू मला जन्माची. भेट तुझी रे युगायुगांची, साथ the less तू मला जन्माची.
मिलनाची आशा अंतरी,
मिलनाची आशा अंतरी, कृष्णासाठी झाले बावरी.
राधा राधा करे बासरी, कृष्णासाठी झाले बावरी. राधा राधा करे बासरी, कृष्णासाठी झाले बावरी.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने सद्गुरूंचे शरण मिळाले. एका जनार्दनी पूर्ण कृपेने सद्गुरूची शरण मी आले, हरी नित्य वसे अंतरी, हरी नित्य वसे अंतरी, कृष्णासाठी झाले बावरी.
वा, खूप छान. राधा राधा करे बासरी, कृष्णासाठी झाले बावरे. वा, खूप छान म्हणली. तुझ्या शाळेचं नाव काय आहे बाळा?
माझ्या शाळेचे नाव अमृता विद्यालय निगडी.
निगडीला आहेस का तू?
हो.
किती वर्षापासून आहेस तू त्या शाळेमध्ये?
आत्ता सहा वर्षापासून.
सहा वर्षापासून आहे. मग आता अभंग म्हणते की गवळण?
अभंगच.
अभंग म्हण. हा.
कृपाळू हा, कृपाळू हा पंढरीनाथ माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत.
कृपाळू हा, कृपाळू हा, पंढरीनाथ माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत.
पुंडलिके बरवे पुंडलिके बरवे केले, तैसे भक्ती गोविले, तैसे भक्ती गोविले.
कृपाळू हा, कृपाळू हा, पंढरीनाथ माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत.
पंढरीशी जाऊ चला, पंढरीशी जाऊ चला भेटू रखुमाई विठ्ठला, भेटू रखुमाई विठ्ठला. कृपाळू हा, कृपाळू हा पंढरीनाथ माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत. एका जनार्दनी नीट, एका जनार्दनी नीट, पायी चढले सेविता, पायी चढले सेविता. कृपाळू हा, कृपाळू हा पंढरीनाथ माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत.
वा वा, खूप छान. कुठेही जाऊ नका, पाहत रहा BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. आजच्या विज्ञान युगात इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून जगातील ताजा घडामोडी काही क्षणातच सर्वसामान्यापर्यंत पोहोचत आहेत. आपल्या परिसरातील बातम्यांचा अचूक वेध घेण्यासाठी, सर्वसामान्य जनतेच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, दुर्बलांना बळ देण्यासाठी आणि नवोदित लेखक, कवी, विचारवंताचे एक हक्काचे विचारपीठ असावे या हेतूने बहुजन सैनिक या न्यूज चॅनल आयोजित तुझ्या प्रेमापोटी, मग ते प्रेम कोणाचंही असो, भावाचं बहिणीवरती असो किंवा पतीचं पत्नीवरती असो, आईचं मुलावरती असो, प्रेयसीचं प्रियकरावरती असो, म्हणूनच तुझ्या प्रेमापोटी कवी व कवयित्रीकरिता राष्ट्रीय सत्रावर न्यूज चॅनलवरती सबंध कवीचे विचार मांडण्याचा मांडण्यासाठी एक मंच उभा केला. नवोदित कवी कवयित्रींसाठी बहुजन सैनिक घेऊन येत आहे कवींच्या मनातील अथांग सागररूपी विचार नवोदित कवी कवयित्रींच्या समस्याचे समाधान करण्यासाठी हा मंच उभा केला आहे. हा कार्यक्रम आठवड्यातून दोन वेळा घेतला जाणार आहे.
या कार्यक्रमात.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील कवी कवयित्रीला प्रवेश दिला जाणार आहे. प्रत्येक आठवड्याची कवींची नोंदणी ही वेगवेगळी असणार आहे, याची नोंद घ्यावी.
रविवार व गुरुवार या दिवशीच हा कार्यक्रम घेतला जाणार आहे. प्रवेश क्षमता दहाच असल्याने जे कवी अगोदर नोंदणी करतील त्यांना त्या आठवड्यात पहिला प्रवेश असेल. बहुजन सुरो का मसीहा या कार्यक्रमामध्ये आरोहीशी आपण चर्चा करत आहोत, ते चर्चा कंटिन्यू सुरू ठेवणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तू या गायन क्षेत्रामध्ये म्हणजे तुला आवड कशी काय निर्माण झाली या गायन क्षेत्राची?
मी जेव्हा लहान होते तेव्हा माझी मम्मी अ, भजनाला जायची, तेव्हा मला घेऊन जायची, त्यामुळे मला आवड लागली.
बरं, तू आता गवळण म्हणशील की अभंग?
गवळण.
हो, घे गवळण.
सोन्यानं नाण्यानं हिरानं मोत्यानं राधेला नटवलं, सोन्यानं नाण्यानं हिरानं मोत्यानं राधेला नटवलं, राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं, राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं, राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं. सोन्यानं नाण्यानं हिरानं मोत्यानं राधेला नटवलं, सोन्यानं नाण्यानं हिरानं मोत्यानं राधेला नटवलं,
राधेला नटवला, राधेचं लगीन ठरवला, राधेला नटवला, राधेचं लगीन ठरवला, राधेला नटवला, राधेचं लगीन ठरवला.
घागर घेऊन पाणी अशी जाता, घागर घेऊन पाणी अशी जाता, पाणी अशी जाता कृष्ण वाटेवरी होता, पाणी अशी जाता कृष्ण वाटेवरी होता. येताना जाताना येताना जाताना राधेला नटवलं, येताना जाताना येताना जाताना राधेला नटवलं, राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं, राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं, राधेला
सोन्याने नाण्याने हिऱ्याने मोत्याने राधेला नटवला, सोन्याने नाण्याने हिऱ्याने मोत्याने राधेला नटवला, राधेला नटवला, राधेचं लगीन ठरवला, राधेला नटवला, राधेचं लगीन ठरवला, राधेला नटवला, राधेचं लगीन ठरवला.
राधेचं लगीन ठरवलं, राधेचं लगीन ठरवलं.
वा, मला तर असं वाटलं की राधाच्या लग्नालाच गेलो आपण सगळेच. वा, खूप छान. बर, तुझा आवडता छंद कोणता आहे?
अ, गायन वादन.
गायन वादन. म्हणजे शाळेमध्ये असं कोणता आहे का? शाळेमध्ये पण असा आवडता छंद म्हणजे गायन वादन तर आहे. शाळेमध्ये वाचनाची किंवा असं काही खेळण्याचं वगैरे कोणता आवडता असा?
खेळण्यामध्ये आवडतं मला कबड्डी.
हम्म, हम्म. बरं, मग तू आता अभंग म्हणशील की गवळण म्हणशील?
गवळण.
हो, घे.
वारियाने वारियाने कुंडल हाले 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 हाले, डोळे मोडीत डोळे मोडीत डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले चाले चाले, डोळे मोडीत राधा चाले. वाणियाने कुंडल आले, वाणियाने कुंडल आले, हाले हाले हाले, डोळे मोडीत डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले चाले चाले, डोळे मोडीत राधा चाले. फणस गंभीर कर्दाळी दाट, हाती घेऊनी सारंग पाट. फणस गंभीर कर्दाळी दाट, हाती घेऊनी सारंग पाट. वाणियाने कुंडल हाले, वाणियाने कुंडल हाले, हाले हाले हाले, डोळे मोडीत डोळे मोडीत डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले चाले चाले, डोळे मोडीत राधा चाले, राधा चाले, राधा चाले.
बर, तुझ्या पुढील जीवनामध्ये शिक्षण घेऊन पुढं काय तू काय बनणार आहेस?
अ, मी संगीतकार व डॉक्टर बनणार आहे.
डॉक्टर बनणार आहेस का? वा. बहुजन सैनिक महाराष्ट्र न्यूज चॅनलवरती आली, खूप छान माहिती दिली, त्याबद्दल तुझे धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.